आज आपण अगदी साध्या पद्धतीने मटार पुलाव बनवणार आहोत. थंडी चालू झालेली आहे. थंडीमध्ये मटार खूप छान आणि ताजे ताजे येतात. इथे मी एक कढई घेतली आहे. कढई तापत ठेवली आहे.
कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तुम्ही तूपसुद्धा घालू शकता फोडणी देताना. इथे मी एक वेलची घेतली आहे. वेलची मी फोडून घेतली आहे. फोडल्यामुळे त्यातला जो सुगंध असतो तो छान लागतो. 3 ते 4 काळी मिरी आणि 3 लवंगा घेतल्या आहेत मी. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं फोडणीत टाकली आहेत. 2 कांदे असे उभे स्लाइस कापून घेतले आहेत मी. तुम्हाला जर बारीक कापून घ्यायचे असेल तर तुम्ही बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता. आता कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे एक टोमॅटो घेतला आहे बारीक कापून. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे मी 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. आलं लसूणची पेस्ट नक्की वापरा. त्याच्यानंतर मी इथे अर्धा कप मटार घेतलेत, 2 बटाटे घातलेत. अशा मोठ्या फोडी घालायच्या बटाट्याच्या. आता हे व्यवस्थित परतून घेऊया आपण. व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी इथे अर्धा चमचा हळद घातली आहे, पाव चमचा जिरेपूड आणि 1 चमचा लाल तिखट घातलंय. 2 चमचा बिर्याणी मसाला घालणार आहे मी इथे. तुम्ही तुमच्याकडचे जे मसाले असतील ते तुम्ही वापरू शकता. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. सगळे मसाले, बटाटा आणि मटार व्यवस्थित मिक्स करून घेतले. सगळे मसाले मिक्स झाल्यानंतर आता आपण याच्यात जो भिजवून घेतलेले तांदूळ आहेत, आता हे तांदूळ मी पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवले होते, ते पाणी नितळून मी घेतलंय. तांदूळ घातल्यानंतर तांदूळसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये. त्याच्या आधी मी याच्यामध्ये मीठ घातले चवीपुरतं. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. हे मी बासमती तांदूळ वापरले आहेत.
आता याच्यामध्ये मी जेवढे तांदूळ होते त्याच्या दुप्पट पाणी घेतलं आहे. मी एकच पेला तांदूळ घेतले होते, पण माझा पेला जरा मोठा होता म्हणून. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूप घातलं आहे. तूप घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊया आणि ह्याला झाकण ठेवूया. 2 मिनटं वाफ देऊन झाल्यानंतर मी झाकण काढते याच्यावरचं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण परत एकदा, कारण की मी 2च मिनटं झाकण ठेवलं होतं, तोपर्यंत थोडासा तांदूळ शिजतो याच्यामध्ये. बासमती तांदूळ लगेच शिजतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि याच्यावर झाकण ठेवून याला शिजेपर्यंत आपण शिजू देणार आहोत. तुम्ही बघू शकता भात अगदी व्यवस्थित शिजला आहे, अगदी मोकळा झाला आहे, कुठेच चिकटला नाही आहे भात. पुन्हा एकदा बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. हे मध्ये मध्ये हलवत राहायचं, म्हणजे आतली जी वाफ असते ना ती निघून जाते आणि भात आपला मोकळा होतो म्हणून. किती छान दिसतोय ना. आता हे गरम गरम सर्व करून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.